नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आज या गोष्टीची मला खुशी आहे का आपण अनुभाईने सांगितलं का एवढे वर्षापासून रस्ता बघत होतो किंवा मंत्रीचा कार्यक्रम झाला नाही. पहिले भैया साहेब तेव्हा आपला हक्काचे आमदार नाही होते, आता दोन दोन आमदार आहे. म्हणून तुम्ही जेव्हा जेव्हा वरिष्ठचे आपले दादा भुसे सारखे नेता किंवा आपले जे वरिष्ठ आहे शिंदे साहेब, तुम्ही जे जे सांगणार त्यांना आम्ही तळोदामध्ये आणू हे पहिले सांगून देतो. आणि म्हणून आज या तळोदा गावात आपल्या वच्चे मुख्य अतिथी दादाजी भुसे साहेब या जिल्ह्यामधून आहे, ज्यांच्या आपण प्रत्येक व्यक्ती त्याच्या आधाराने नाव घेतो ते चंदू भैया, माझ्या बरोबर आहे आमची मोठी बहीण आणि कायम काही राहिला तुम्ही त्यांचा सल्ला घेतो मंजुळाताई गावित आणि या मंचावर सर्व शिवसेनाचे पदाधिकारी. पहिले तर मी साहेबांतर्फे मी माफी मागतो, कारण आपण 6 वाजेचा कार्यक्रम होता आणि आपण थोडा उशीर झाला. पण लेट जरी असेल पण थेट आपला कार्यक्रम होऊन राहिला. आणि म्हणून आजच्या जे शिवसेनाचे जे कार्यालय खोललं आहे, आजपर्यंत आपला हक्काचे कार्यालय पाहिजे, हक्काचे आमदार पाहिजे. आणि ते तुमच्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन दोन आमदार आहे आणि त्यांना करणारे आमदार करणारा जो आपला पाठीशी उभा आहे ते दादा भुसे साहेब आले, ते आपल्या जिल्ह्याचे संपर्क नेता म्हणून आहे, त्यांची निवड झाली म्हणून त्यांचे अभिनंदन आपला करणं गरजेचं आहे. कारण आपला पालकत्व ज्याने स्वीकारलं आहे, जे शिंदे साहेबने जे जबाबदारी दिली दादा भुसे साहेबांकडे का नंदुरबार जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही पालकत्व स्वीकारा आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिथे तुम्ही बघणार तिथे शिवसेना दिसायला पाहिजे आणि त्याच्यासाठी दादा भुसे साहेब आपल्याकडे आले आहे. माझ्या या धडगाव असेल, akkalkuwa असेल, शहादा, तळोदा, नंदुरबार आणि नवापूर इथले जे आपले शिवसेनाचे जे कार्यकर्ता आहेत त्यांना मोठी ताकद देण्यासाठी दादाजी भुसे साहेब आहे. आणि जे जे काम असेल रात्री बेरात्री तुम्ही केव्हाही सांगा, चंदू भैया आणि आमशा पाडवी तुमच्यासाठी रात्री बेरात्री उभा राहणार आहे सांगण्यासाठी मी उभा आहे.
जेव्हा आम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून काम करत होतो, तरी जे आपल्याला जेवढं काम करता आलं तेवढं आपण काम करत होतो. पण शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यामध्ये आम्ही एक नाही तर दोन आमदार आहे. आणि म्हणून माझे जे शिवसेनाचे जेवढे पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, जे बी विकास कामासाठी जे जे तुम्ही सांगणार ते ते करण्याची ताकद आपल्या मध्ये आहे. आणि आपला नेता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे सांगतो ते करणारा एकच नेता आहे आणि ते आपले शिंदे साहेब आहे. म्हणून या महायुतीच्या सरकारमध्ये आज जरी आपण आपला उपमुख्यमंत्री असं आपण सांगतो, पण आपल्यासाठी आपला मुख्यमंत्री शिंदे साहेब आहे. कारण जे जे योजना आजपर्यंत जे राबवल्या, ते मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा तीर्थदर्शन योजना असेल किंवा शेतकऱ्यांना जे 7 HP पर्यंत लेट मोफत, जे तमाम जे योजना केली आहे ते भविष्यात कोणी करू शकणार नाही. आणि म्हणून आपली शिवसेना, शिवसेनाची ताकद आणि ते ताकद देण्यासाठी आपल्याला जो आपला आवडता नेता नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख म्हणून आहे, ज्यांचे खास करून जबाबदारी आहे, ते दादाजी भुसे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. इथे बोलण्यासारखं भरपूर आहे. माझे प्रत्येक शिवसेनाच्या कार्यकर्त्याला हात जोडून विनंती आहे, तुम्ही जे ताकदने काम करणार त्याच्यापेक्षा दुपटीने आम्ही काम करणार आणि आमचे नेता सुद्धा आपल्यासाठी रात्रंदिवस एक तर्फा करतील. आणि म्हणून ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या akkalkuwa असेल, धडगाव असेल, तळोदा असेल, शहादा असेल, नवापूर असेल किंवा नंदुरबार असेल, त्याच्यामध्ये आपले शिवसेनाचे नगराध्यक्ष कसं बनेल, जिल्हा परिषदमध्ये आपला अध्यक्ष कसं बनेल आणि त्याच्यासाठी आपल्याला रात दिवस एक करायचे आहे. आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त शिवसेना दिसायला पाहिजे, याच्यासाठी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, या महाराष्ट्रामध्ये 20 लाख घरकुले दिले आहे आणि त्याच्यामध्ये केंद्राची निधी होती 1,58,030 रुपये आणि महाराष्ट्र सरकारने अजून त्यांना 50,000 रुपये वाढ देणार आहे. आणि ते केल्यानंतर, घरकुल बांधल्यानंतर त्या प्रत्येक घरावर सौर ऊर्जाचे पात्रे सुद्धा देणार आहे. आणि जे घरकुल आहे त्यांना 5 बाराच रेतू सुद्धा मोफत देण्याचे सरकारने निर्णय केला आहे. आणि म्हणून जे गरीब आदिवासी असेल, जो माणूस आजपर्यंत झोपडीमध्ये असेल, ते सुद्धा त्याचा चांगला घर, जसं त्याच्या स्वप्न तर माझ्या बी एक चांगला घर पाहिजे, तर ते सुद्धा बांधण्यासाठी सरकार आपला पाठीशी उभा आहे. आज आपल्या समोर येथे शिवसेना कार्यालय उघडलं आहे, हे संपर्क कार्यालय उघडलं आहे. याच्यामध्ये तुम्ही जे जे काम असेल ते तुम्ही इथे येऊन द्या. आणि जे आपले तालुका प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल, उपप्रमुख असेल, जे बी आपले पदाधिकारी आहे ते आम्हाला कागद देतील आणि आम्ही शासनापर्यंत पोहोचवून तुमचं काम करून देऊ. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळ खूप भरपूर झाली आहे. माझी तुम्हाला हेच विनंती राहील का आपला या परिसरामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त न फक्त शिवसेना दिसायला पाहिजे. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांना रात दिवस हे राबून आपला शिवसेनाचा झेंडा जिल्ह्यामध्ये फडकायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय बिरसा.
धन्यवाद.